नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शेलूद चारठामध्ये आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून शेलूद-चारठा गावामधील महायज्ञ आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. या ठिकाणी महायज्ञासाठी काय तयारी करण्यात आलेली आहे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं स्वयंपाकघर आहे, स्वयंपाक खोली आहे आणि या ठिकाणी महायज्ञाचा स्वयंपाक चालू आहे, करणं चालू आहे. आणि या साईडला इकडं बघा, इकडं जेवणाचा मंडप वगैरे आहे आणि तिथं काही लोक मंडपामध्ये जेवण वगैरे करू लागले, महाप्रसाद घेऊ लागले. तर चला, कोणताही उशीर न करता अगदी थोडक्यामध्ये आपण शेलूद चारठामधील महायज्ञ बघूया. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, हा इथं शेलूद चारठ्यामधला हा महायज्ञ चालू आहे आणि इथं समोर बघा हा मंडप आहे, हा जेवणाचा मंडप आहे आणि त्याच्या पाठीमागे तिकडं बघा कथा मंडप आहे. तिकडं त्या कथा मंडपामध्ये कीर्तन, पारायण, हरिपाठ वगैरे होतो. आणि या ठिकाणी बघा हे स्वयंपाकघर बनवलेलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी स्वयंपाक करणं चालू आहे आणि भरपूर चुली या ठिकाणी केलेल्या आहे बघा स्वयंपाकासाठी. तर बघू शकता तुम्ही समोर मोठमोठ्या चुली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. आणि आता इथं बुंदी वगैरे करणं चालू आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे बघा, बुंदी काढणं चालू आहे. आणि तिकडं समोर बघा पलीकडं पण बुंदी काढणं चालू आहे. असे दोन चुलीवरती इथं बुंदी करणं चालू आहे बघा. थोडं पलीकडे जाऊ आपण. इकडं बुंदी काढून घेतली जाते आणि नंतर मग याच्यामध्ये काढून ठेवल्या जाते बघा, तेल वगैरे निथरा निथरण्यासाठी. आणि पलीकडं तिकडं बघा त्या पात्रावरती तिकडं बुंदी हलवणं चालू आहे, मोकळी करणं चालू आहे तिकडं. आणि बघू बघू शकता तुम्ही समोर किती मेंबर, किती लेडीज या ठिकाणी स्वयंपाक करत आहे बघा. आणि इकडं समोर बघा तिकडं दोन चुलीवरती भाजी बनवणं चालू आहे. तर तिकडं समोर जाऊन बघू आपण काय चालू आहे काय नाही. आणि इकडं पाण्याचे टँकर वगैरे आणि भरपूर ट्रॅक्टर वगैरे या ठिकाणी लावलेले बघा.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा भाजी बनवणं चालू आहे. इथं मिक्स व्हेज म्हणून भाजी बनवायची आता. आणि इकडं बघा अशी तयारी चालू आहे या ठिकाणी. कांदा वगैरे या ठिकाणी कापून ठेवलेला आहे आणि पलीकडे ते भाजीचं मटेरियल वगैरे आणून ठेवलेलं आहे. आणि या चुलीवरती बघा इथं पाणी ठेवलेलं आहे भगोन्यामध्ये, मोठं भगोनं भरून पाणी ठेवलेलं आहे.
बरोबर चालव ना, बरोबर चालव म्हणलं.
काय म्हटलं? बा बराबर चालू आहे ना?
आचार्य बरोबर इकडं रे, सगळं काही चालू आहे.
ओके ओके, सगळं ओके. तर मित्रांनो या ठिकाणी समोर बघा इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पिण्याचं पाणी आहे. आणि असं भरपूर व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे पिण्याच्या पाण्याची. आणि इथं समोर बघा काही टेंट वगैरे आहे आणि कोणी लोक आले मुक्कामाला राहण्यासाठी तर त्यांच्यासाठी इथं व्यवस्था केलेली आहे, टेंट लावलेली आहे बघा. आणि तो समोर पलीकडचा दिसतो तो कथा मंडप आहे. त्या मंडपामध्ये सकाळी पारायण होतं आणि दुपारी कथा होती आणि चार वाजता बघा पाच वाजता त्याच्यामध्ये हरिपाठ वगैरे होतो आणि संध्याकाळी कीर्तन होतं. तर तो समोरचा कथा मंडप पण खूप मोठा आहे आणि हे टेंट वगैरे लावले होते इथं लोकांसाठी, मुक्कामाला आलेल्या लोकांसाठी. आणि हे काल पावसामुळं पडलं बघा, वारं वादळ आलं होतं काल. तर असा हा यज्ञ चालू आहे शेलूद-चारठा गावामधील, माझ्या गावामधील. आणि इकडं समोरच बघा इकडं गाव आहे आणि ते मोठं मोठा कळस दिसतो ते शनिदेवाचं मंदिर आहे आणि दोन चार मंदिरं त्या ठिकाणी बघा. तर चला आता इथं समोरून हा कथा मंडप बघू आणि करू आपला ब्लॉग पूर्ण. तर मित्रांनो आपण आता कथा मंडपासमोर आलो बघा आणि समोर बघता तुम्ही हा हा कथा मंडप आहे आणि या ठिकाणीच रात्री कीर्तन वगैरे होतं. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. आणि इकडं समोर बघा यज्ञ मंडप आहे, तिकडं चालू आहे आता यज्ञ हवन चालू आहे त्या ठिकाणी. आणि हा सपो समोरचा कथा मंडप खूप मोठा आहे, खूप लोक त्या ठिकाणी बसू शकतात बघा.